नमस्कार मंडळी, आज आपण अमरावतीला आलेलो आहोत. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ या समोर आज जवळपास 40 दिवस झाले उपोषणाला बसले आहे. तर त्यांची आज आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मी राजेश अरविंद मैगने, लखन अरविंद मैगने हा माझा भाऊ उपोषण करताचा मी मोठा भाऊ आहे. आज 40 दिवस झालेले आहे माझा भाऊ उपोषणाला बसलेला आहे, कारण की UGCचे जे नियम आहेत ते डावलून विद्यापीठ प्रशासनाने आणि संस्था जे सावित्री ज्योती समाजकार्य महाविद्यालय आहे, लोकसेवा मंडळ नरवेलद्वारा संचालित ही संस्था आहे, यांनी UGCचे नियम डावलून प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर अरुणदादा शेंडे यांना कॅशचे लाभ जे ते नेटसेटग्रस्त आहे, त्याच्यानंतर ते त्यांचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा दिले. म्हणून आणि त्याच्यातून त्यांनी करोडो रुपयाचा लाभ, आर्थिक लाभ घेतलेला आहे. या प्रकरणाची चौकशी व्हावी, निष्पक्ष अशी चौकशी व्हावी आणि त्या चौकशीमध्ये या प्राचार्यांना तात्काळ त्या पदावरून काढण्यात यावं, म्हणजे त्यांची मान्यता रद्द करावी. या मागणीकरता माझा भाऊ गेल्या 40 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेला आहे, तरी सुद्धा विद्यापीठ प्रशासन त्याची दिशाभूल करत आहे आणि कोणतीच दखल घेत नाही आहे. आणि आमचे एवढंच म्हणणं आहे, आम्ही महामहिम राज्यपाल, त्यानंतर मुख्यमंत्री साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील अशा सहसंचालक कार्यालय या ठिकाणी प्रतिलिपीद्वारे आमचं मागणी मांडलेली आहे, पत्राद्वारे त्यांना वेळोवेळी सूचित केलेलं आहे, तरी सुद्धा कोणत्याच प्रकारची इथे दखल घेण्यात आलेली नाही आहे.
तुम्ही बघू शकता, या प्रकारचा प्रॉब्लेम इथे क्रिएट झालेला आहे, तरी सुद्धा प्रशासन, सरकार इथली दखल घेत नाही आहे. एवढा लाजिरवाणा प्रकार इथे घडलेला आहे. म्हणजे काय प्रकार आहे हा? याची चौकशी लवकरात लवकर झाली पाहिजे आणि गुन्हेगारावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, अशी माझी या सरकारला हात जोडून नम्र विनंती.